उपमुख्यमंत्री Ajit Pawar जवळपास महिन्याभरानं बारामतीला आलेले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवारांचा हा बारामतीचा दौरा त्याच निमित्तानं चर्चेत आलाय. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या या बारामती दौऱ्यामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय, कारण महिन्याभरानं कार्यकर्त्यांना Ajit Pawar हाताशी सापडले आहेत. नवनाथ बोरकर आमचे प्रतिनिधी सहकारी या निमित्तानं जोडले गेलेले आहेत. Ajit Pawar यांच्या सहयोग निवासस्थानाबाहेर कार्यकर्त्यांची गर्दी दिसतीये. नवनाथ, महिनाभर Ajit Pawar बारामतीला का आले नाहीत?
नक्कीच उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे आज दोन वाजता बारामती दौऱ्याला दौऱ्यावर आलेले आहेत. तब्बल एक महिन्यानंतर Ajit Pawar हे बारामती दौऱ्यावर आलेले आहेत. खऱ्या अर्थाने अधिवेशन सुरू आहे आणि अधिवेशनच्या अगोदर काही अर्थसंकल्प मांडायचा होता, त्याची तयारी देखील उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची यांना करावी लागणार असल्याचं समोर आलेलं होतं. यामुळेच Ajit Pawar यांनी बारामती दौरा टाळला असल्याचं बोललं जात होतं. आणि खऱ्या अर्थाने आज उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे त्यांच्या बारामतीतील सहयोग निवासस्थानी दाखल झालेले आहेत आणि त्यांना भेटण्यासाठी.
ठीक आहे, धन्यवाद नवनाथ. आपण त्यांच्या या पूर्ण दौऱ्यावर अत्यंत बारकाईनं लक्ष ठेवा. आपण परत बोलू.